हॉटेल हेरिटेज लग्न समारंभातील चोरीचा गुन्हा स्थानिक गुन्हे शाखा अकोला यांच्याकडून उघड. पाच लाख रुपयांचा मुद्देमाल राजगड मध्य प्रदेशमधून जप्त. पोलीस स्टेशन जुने शहर, जिल्हा अकोला येथे फिर्यादनामे राहुल सुरेश खेडकर, वय एकोणचाळीस वर्ष, राहणार गांधीनगर, मलकापूर, जिल्हा बुलढाणा यांनी दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस रोजी फिर्याद दिली की दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी त्यांची वहिनी प्रतिभा रवींद्र सुरंगे, वय पन्नास वर्ष, राहणार सुंदरनगर, भुसावळ, जिल्हा जळगाव यांची मुलगी नामे कुमारी श्यामल हिचे लग्न दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी असल्याने दुपारी तीन वाजता हॉटेल हेरिटेज येथे थांबलो होतो. दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता लग्न लावण्याकरिता सौ प्रतिभा हे स्टेजवर गेले असता त्यांनी त्यांचे हातातील असलेली पर्स हे नवरदेवाच्या मागे ठेवली व लग्न लावल्यानंतर पर्स घेण्यासाठी गेले असता पर्स दिसून आली नाही. त्यावरून आजूबाजूला पाहणी केली तसेच नातेवाईकांना विचारपूस केली असता एका लहान मुलीने सांगितले की तुमची पर्स एका मुलाने उचलून नेली. सदर पर्समध्ये पन्नास ग्रॅम वजनाचे एक सोन्याची पोत, एक जिओ कंपनीचा मोबाईल व एक ग्राम सोन्याची नथ, चारचाकी वाहनाची चाबी तसेच नगदी पैसे मुद्देमाल चोरीला गेल्या अशा फिर्यादीच्या जबानी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन जुने शहर अकोला येथे अपराध क्रमांक चारशे एकवीस ऑब्लिक पंचवीस कलम तीनशे तीन दोन भारतीय न्याय संहिताप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा अकोला व त्यांचे पथक यास आरोपीचा तत्काळ शोध घेण्याबाबत आदेशित केले. त्यावरून पोलीस निरीक्षक शंकर शेळके, स्थानिक गुन्हे शाखा अकोला यांनी आरोपीचा शोध घेण्याबाबत वेगवेगळे पथक तयार करून तपासकामी रवाना केले. सदर पथकातील अधिकारी कर्मचारी यांनी पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्ह्याचा आरोपीचा शोध घेण्यासमांतर तपास सुरू करून तांत्रिक विश्लेषण व गुप्त बातमीदार यांच्याकडून माहिती प्राप्त केली असता सदर गुन्हा हे ग्राम कडिया सांसी, जिल्हा रायगड, मध्य प्रदेश येथील करण पिता पप्पू सिसोदिया, मानव नोजल सिसोदिया यांनी केल्याचे निष्पन्न झाले. याच्याबाबत माहिती घेऊन नमूद आरोपीच्या घरी जाऊन त्याचा शोध घेतला असता ते मिळून आले नाही. त्यावरून त्याच्या घराची झडती घेतली असता त्याच्या घरात गुन्ह्यातील चोरी गेलेले पन्नास ग्रॅम वजनाची सोन्याची पोत किंमत अंदाजे पाच लाख रुपये मुद्देमाल मिळून आल्याने सदर मुद्देमाल जप्त करून ताब्यात घेतला. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री अभय डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शंकर शेळके, स्थानिक गुन्हे शाखा अकोला, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक गोपाल जाधव, पोलीस हवालदार वसीमुद्दीन अब्दुल माजिद, अब्दुल सादिक, रवींद्र खंडारे, महेंद्र मलिये, चालक पोलीस हवालदार प्रशांत कमलाकर यांनी केली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.